नमस्कार, नम्रताज रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत. श्रावण महिना आला की सणांची रेलचेल सुरू होते. सणानिमित्त घरोघरी वेगवेगळे नैवेद्यासाठी गोड पदार्थ बनवले जातात. त्यापैकी कोकणातील पारंपरिक पदार्थ म्हणजे पातोळ्या. ह्या हळदीच्या पानामध्ये वाफवल्यामुळे त्याला एक वेगळाच सुगंध येतो आणि खायला अप्रतिम अशा लागतात. त्याच आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. इथे दाखविल्याप्रमाणे जर तुम्ही पातोळ्या बनवल्या तर अगदी परफेक्ट मऊ लुसलुशीत अशा तयार होतात. शिवाय तोंडात टाकताच विरघळतात. रेसिपी नेहमीप्रमाणेच साधी सोपी सुटसुटीत तर आहेच. तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निशुल्क आहे. आणि सोबतचे बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. पातोळ्या बनवण्यासाठी प्रथम आपण सारण बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी गॅसवर एक पॅन गरम करत ठेवला आहे. पॅन गरम झाल्यावर लगेचच एक चमचा त्यामध्ये तूप घालूया. तूप थोडेसे गरम झाल्यावर लगेचच आपण एक वाटी ओल्या नारळाचा चव घालूया. इथे मी अर्धी वाटी नारळाचा किस घेतला आहे. आता साधारणतः एक मिनिटभर गॅस मंद करूनच तुपात नारळाचा किस अगदी व्यवस्थित परतून घेऊया. साधारणतः एक मिनिटानंतर नारळाचा चव व्यवस्थित परतून घेतल्यावर त्यामध्ये अर्धी वाटी गूळ घालूया. इथे मी गुळाची पावडर घेतली आहे, तुम्ही खडे गूळ किसूनही घेऊ शकता. आता पाहू शकता गूळ अगदी व्यवस्थित खोबऱ्यामध्ये विरघळला आहे. आता गॅस मंद करूनच सारण अगदी व्यवस्थित तयार करून घेऊया. पाहू शकता सारण पूर्णपणे तयार झाले आहे. आता सारण थोडेसे कोमट असताना त्यामध्ये पाव चमचा वेलची पूड घालूया आणि चमच्याने सारण अगदी व्यवस्थित एकजीव करून घेऊया. अशा प्रकारे सर्वात शेवटी वेलची पूड सारणात घातल्यामुळे त्याचा सुगंध आणि चव टिकून राहते, म्हणून सर्वात शेवटी सारणामध्ये वेलची पूड घालायची आहे. अजून हे सारण थोडेसे गरम आहे, पूर्णपणे थंड करून घेऊया आणि बाजूला ठेवूया. आता पातोळ्यांच्या आवरणासाठी लगेचच उकड काढून घेऊया. त्यासाठी इथे मी गॅसवर एक कढई गरम करत ठेवली आहे. कढई गरम झाल्यावर त्यात एक वाटी पाणी घालूया. त्याबरोबरच अर्धी वाटी रूम टेम्परेचर असलेले दूध घालूया आणि अगदी दोन्ही जिन्नस व्यवस्थित चमच्याने एकजीव करून घेऊया. आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित एकजीव करून घेतल्यावर लगेचच एक छोटा चमचा त्यामध्ये तूप घालूया आणि पुन्हा दूध आणि पाण्याचे मिश्रण व्यवस्थित चमच्याने एकजीव करून घेऊया. त्यानंतर चिमूटभर मीठ घालून पुन्हा हे जिन्नस व्यवस्थित एकजीव करून घेऊया आणि पाण्याला उकळी येऊ देऊया. साधारणतः दोन मिनिटांनंतर आपण पाहू शकता पाण्याला दणदणीत उकळी आली आहे. आता त्यात आपण एक वाटी तांदळाचे पीठ घालूया. अशा प्रकारे तांदळाचे पीठ थोडे थोडे करून पाण्यात घालून ढवळत राहायचे आहे, नाहीतर गुठळ्या होण्याची शक्यता असते. शिवाय दूध पाण्याच्या मिश्रणात पीठ घालत असताना गॅस बंद करायचा आहे आणि अगदी मिश्रण एकसारखे करून घ्यायचे आहे. पाहू शकता व्यवस्थित पिठाने पाणी शोषून घेतले आहे. अशा प्रकारे अगदी उकड व्यवस्थितपणे तयार करून घ्यायची आहे आणि ढवळून घ्यायचे आहे. आता भांड्यावर झाकण ठेवूया आणि साधारणतः दोन ते तीन मिनिटे पिठाला एक वाफ येऊ देऊया. त्यानंतर आपली उकड व्यवस्थितपणे तयार होईल. साधारणतः दोन ते तीन मिनिटांनंतर पिठाला दणदणीत वाफ आल्यानंतर त्यावरील झाकण काढून पाहूया. पाहू शकता पीठ अगदी व्यवस्थित वाफवले गेले आहे. आता लगेचच गॅस बंद करूया आणि हे पीठ एका परातीत काढून घेऊया. अशा प्रकारे हात सांभाळून पीठ अगदी व्यवस्थितपणे काढून घेऊया. आता हे पीठ थोडेसे गरम आहे, त्यामुळे हाताला सोसेल इतपत आले की त्यावर थोडेसे पाणी लावून अशा प्रकारे पीठ एकसारखे मळून घेऊया. पीठ मळत असताना अशा प्रकारे पाण्याचा हात लावून पीठ गरम असल्यामुळे व्यवस्थितपणे मळून घ्यायचे आहे. जास्त पाण्याचा वापर इथे करायचा नाही, नाहीतर ही उकड आहे ती पातळ होण्याची शक्यता असते. म्हणून फक्त थेंब थेंबभर पाण्याचा वापर करून अशा प्रकारे उकड हलक्या हाताने व्यवस्थित मळून घ्यायची आहे. पाहू शकता उकड साधारणतः चार ते पाच मिनिटे मी व्यवस्थित मळून घेतली आहे. पाहू शकता किती परफेक्ट उकड तयार झाली आहे. आता ती आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि त्यावर झाकण ठेवूया, नाहीतर उकड थंड होण्याची शक्यता असते. म्हणून अशा प्रकारे उकड एका बाउलमध्ये काढून त्यावर झाकण ठेवायचे आहे. आता पातोळ्या बनवण्यासाठी तूप थोडेसे हाताला लावून नंतर लिंबा एवढा गोळा तयार करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे अगदी हातावर व्यवस्थित एकसारखा गोळा तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी आठ ते दहा हळदीची पाने घेतली आहेत. स्वच्छ धुवून अशा प्रकारे पुसून घ्यायची आहेत आणि त्यानंतर त्यावर तूप लावून जो आपण पिठाचा गोळा तयार करून घेतला होता तो अशा प्रकारे एकसारखा व्यवस्थितपणे दाबून घ्यायचा आहे. आता जे नारळाचे सारण आपण तयार करून घेतले होते त्यातील थोडेसे सारण अशा प्रकारे त्यावर पसरवून घ्यायचे आहे आणि पानाला दुमड घालायची आहे आणि अगदी अशा प्रकारे दाबून पातोळी तयार करून घ्यायची आहे. पाहू शकता किती परफेक्ट पातोळी तयार झाली आहे. आता अशाच प्रकारे दुसरी पातोळी मी तुम्हाला बनवून दाखवते आहे. त्यासाठी पानाला अगदी व्यवस्थितपणे अशा प्रकारे तूप लावून घ्यायचे आहे आणि पिठाचा लिंबा एवढा गोळा घेऊन पानावर व्यवस्थितपणे दाबून थापून घ्यायचा आहे. त्यानंतर जे आपण सारण तयार करून घेतले होते ते त्यावर अशा प्रकारे व्यवस्थित पसरवून घेऊया आणि पानाला दुमड मारून अगदी व्यवस्थितपणे पातोळी दाबून घेऊया. पाहू शकता दुसरी पातोळी व्यवस्थितपणे तयार झाली आहे. अशाच प्रकारे ज्या राहिलेल्या पातोळ्या आहेत त्याही मी अगदी व्यवस्थितपणे तयार करून घेत आहे. पाहू शकता सर्व पातोळ्या मी तयार करून घेतल्या आहेत. आता लगेचच त्या आपण वाफवायला ठेवूया. त्यासाठी आधीच मी एका भांड्यात पाणी उकळत ठेवले होते. आता पाणी अगदी व्यवस्थित उकळले आहे. लगेचच ज्या आपण पातोळ्या तयार करून घेतल्या होत्या त्या अशा प्रकारे हात सांभाळून हलक्या हाताने त्यामध्ये व्यवस्थितपणे ठेवूया. अशाच प्रकारे दुसऱ्या ज्या पातोळ्या मी तयार करून घेतल्या होत्या त्याही त्यावर ठेवूया आणि भांड्यावर झाकण ठेवून साधारणतः पंधरा मिनिटे या पातोळ्या वाफवून घेऊया. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे. साधारणतः पंधरा मिनिटांनंतर भांड्यावरील झाकण काढून पाहूया. पाहू शकता पातोळ्या अगदी व्यवस्थितपणे तयार झाल्या आहेत. आता लगेचच गॅस बंद करूया आणि पातोळ्या भांड्यामधून बाहेर काढून घेऊया. पाहू शकता किती परफेक्ट पातोळी तयार झाली आहे. अशा प्रकारे अगदी पातोळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. आता लगेचच गरमागरम पातोळ्या सर्व करूया. अशा प्रकारे तयार झाली मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारी अशी कोकणातील पारंपरिक अशी पातोळी. अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही पातोळी मी तुम्हाला बनवून दाखवली आहे. इथे दाखविल्याप्रमाणे जर तुम्ही पातोळी बनवली तर अगदी परफेक्ट मऊ लुसलुशीत अशी तयार होते. शिवाय खायला तर अप्रतिम अशी लागते. त्यावर थोडेसे तूप सोडून नंतरच पातोळी खायची आहे. अगदी अप्रतिम अशी चव येते. तुम्ही अशाच प्रकारे श्रावण महिन्यात कोणत्याही सणाच्या दिवशी पातोळ्या बनवून त्याचा आस्वाद घेऊ शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निशुल्क आहे. आणि सोबतचे बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच साध्या सोप्या आणि झटपट अशा रेसिपीसह. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.